माननीय श्री दत्ताराम तांबोली सर, आपण जर कुठे असाल तर आपली बसण्याची व्यवस्था या व्यासपीठावर केलेली आहे. चला व्हॉलेंटियर गंगाराम मोकल राहिला.
नाही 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 त्याचा हात पण आला होता.
आज प्रकाश मोकल स्वतः ग्राउंडवर उतरलेले आहेत. अद्याप ही ती चालाकी, ती चतुरता त्यांच्या पाहायला मिळते. पाहूया आणि बघा, यालाच म्हणतात प्रकाश मोकल. खेळाचा नजराणा पाहूया. चला ग्राउंड नंबर दोन वर.
ग्राउंड नंबर दोन वर बालनंद खेळत आहे. ग्राउंड नंबर दोन वरील पंच बघा, अजून आतापर्यंत कासू संघ आलेला नाहीये. आपण योग्य तो निर्णय घ्यावा अशी
जेवून या, जेवून या.
पंच पण गेले जेवायला.
अरे.
मान देऊन माननीय श्री दत्ताराम तांबोली सर इथे उपस्थित राहिलेले आहेत. तरी आम्ही अमर स्पोर्ट्स क्लब ओवली की आपण तांबोली सरांना आपण सन्मानित करायचं आहे. खरोखर आपल्या आमटेम गावचं नाव गाण्यांच्या आपल्या स्वरांनी लक्ष्मण दामोदर तांबोली बाबूशेठ, जर आपण कुठे असाल तर आम्ही आपल्याला करीत आहोत. या सन्मानात लक्ष्मण दामोदर तांबोली. ग्राउंड नंबर दोन वर कासू हा संघ आलेला आहे. चला पंचांनी सामना त्वरित सुरू करून घ्यायचा आहे अशी आम्ही आपल्याला, तसेच ग्रुप ग्रामपंचायत आमटेमचे सदस्य माननीय श्री जनार्दन कालू तांबोली यांना आम्ही सन्मानित करीत आहोत की आपण इथे येऊन आपला आपल्या सन्मानाचा आपण स्वीकार करायचा आहे. तसेच जर आपण प्रेक्षकांमध्ये कुठे असाल तर आपला सन्मान आपण स्वीकारायचा आहे.
टीम आल्या दोन्ही दोन्ही टीम आल्या तो.
आज खरोखर आमची सौभाग्य मानतोय की आज स्वतः खेळाडू म्हणून आम्हाला आज फुर्टी नायक म्हणून आम्हाला लाभल्याची प्रकाश धाऊ मोकल, ज्यांनी खऱ्या अर्थाने हे संपूर्ण सामने आज भरवलेले आहेत, ते स्वतः खेळाडू म्हणून आम्हाला लाभले, आमच्यासाठी फार सौभाग्याचीही गोष्ट आहे. तर पाहूया पुन्हा एकदा सात नंबरची जर्सी प्रधान. आपल्या सर्वांच्या माहितीसाठी सांगतोय की माननीय श्री प्रकाश धाऊ मोकल हे खेळाडूच नाही तर आता पेणमध्ये आयोजित झालेल्या त्यामध्ये सुद्धा त्यांनी बक्षीस मिळवलं होतं. असे एक दैदिप्यमान नेतृत्व प्रकाश धाऊ मोकल.
आज खेळाडूमध्ये रायगड जिल्ह्या जिल्ह्यात जिल्ह्यात कुमार गटात गटा की आपण इथे येऊन आपल्या सन्मानाचा स्वीकार करायचा आहे. या सामन्याला सदिच्छा भेट देण्यासाठी माननीय श्री महादेव पारधी व्यासपीठावर केलेले आहे. आपण इथे येऊन बसायचं आहे. महादेव पारधी, चला ग्राम पाटणी, अरुण पाटणी वाट पाहून पाहून मला तर थकले असतील. एवढ्या लवकर उपस्थित राहिले. प्रतिस्पर्धी संघाची पहिल्यांदा वाट पाहिली, आता पंचांची वाट पाहत आहे आशा बाळगतोय. चला ग्राउंड नंबर दोन वर पंच आलेले आहेत. दोन्ही संघाने जय तयारी अकरा नंबरची जर्सी परिधान करून आणि एक गुण मिळवलेला आहे. चला ग्राउंड नंबर दोन दोन वर सामना पुन्हा एकदा सुरू होत आहे. चला व्हॉलेंटियर, आता दोन्ही ग्राउंडवर सामने सुरू होत आहेत, तर मधली पब्लिक जी आहे त्यांनी जरा बाजूला व्हायचं आहे, कृपया सहकार्य करा. व्हॉलेंटियर.